यायचं देवले तर फैस त्याच्या मी बाई गंड्याच आहे असल्या चिल्लर चाय करायला लावतो हे डीओपिया दंगल घाडा होती काय बीडमध्ये तुम्हाला डंगर फिंस ऐकून गावाच लोक आहेत आमच्या गावागावात नुसता डी जे वाजून मला कळू द्या मी बाई गंड्याच आहे माझा तिला विनाकारण जात टोकरी ना मी सोडीत नायच देवले तर फैस त्याच्या चिल्लर चिल्लचा करायला लावतो हे डीओ पिया मी जे डी जे बंद पाडन पुढे काहीच करण शांततेत हे मई शांततेच मई जा मागणी करते तुम्ही विना करा लढवित डी जे काय विषय कराओ आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी अधिकारी येत डी जे का विषय हो। का मराठी छेडायचा दंगल घाडा काय मध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून तुम्ही डीजे बंदर म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही पण तुम्हाला चार्ज करायचं काय नका भानगडीत पडू पोलीस जरी असला तरी तुम्ही आमचेच लिएक आम्ही तुमचे त्या भानगडी नका पडू ते देवेंद्र फडणवीस ऐकून